Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ज्येष्ठ पौर्णिमेचे औचित्य साधून आमदार दौलत दरोडांच्या हस्ते समाज हॉल लोकार्पण व तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना. Republican Party of India Athawale गटाचे शहापूर तालुका अध्यक्ष जयवंत थोरात यांच्या प्रयत्नातून शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा यांच्या निधीतून शहापूर तालुक्यातील कांबारे गावात सुंदर असे समाज हॉल निर्माण करण्यात आले असून ज्येष्ठ पौर्णिमेचे औचित्य साधत बुधवार दिनांक अकरा जून रोजी सकाळी अकरा वाजता समाज हॉल लोकार्पण सोहळा व तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा व पूज्य भंते धम्मप्रिय यांच्या शुभ हस्ते Republican Party of India Athawale गट शहापूर तालुका अध्यक्ष जयवंत थोरात यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. या प्रसंगी शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा, पूज्य भंते धम्मप्रिय यांच्यासह Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुहास जगताप, महाराष्ट्र प्रदेश युवा उपाध्यक्ष विनोद थोरात, महाराष्ट्र प्रदेश सहसचिव बाळकृष्ण गायकवाड, महिला आघाडी ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्षा ॲडव्होकेट प्रतिभा कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला आघाडी ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्षा कल्पना तारमळे, पोलीस पाटील तथा पत्रकार बबन गायकवाड, धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्था शहापूर या संस्थेचे माजी अध्यक्ष अशोक दूधसागरे, शहापूर नगरपंचायत माजी उपनगराध्यक्ष सुभाष विशे, ग्रुप ग्रामपंचायत आवरे कांबारे पुंधे सरपंच सोमनाथ वाघ, उपसरपंच अंजना घरत व सर्व सदस्य, पोलीस पाटील सुरेश विशे, चेरपोली ग्रामपंचायत उपसरपंच सुनील भेरे, मिलिंद भोईर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक जगदीश पवार, अरुण विशे, सचिन विशे, पंकज विशे, ज्ञानेश्वर विशे, विशाल विशे, जयवंत विशे, पुंडलिक विशे तसेच सामाजिक कार्यकर्ते व महिला, कामारे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संविधान प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रभाकर थोरात यांनी केले तर आभार प्रदर्शन जगदीश थोरात यांनी केले.
विनंती करतोय, कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे.
Tassa भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम फोटो आले या इकडे, तिकडे जावा, तिकडून जावा. बोला. धम्मं नमामि, संघं नमामि. भगवान बुद्धाच्या संघाला बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं यमं वदामि संगतो. त्या खालात लावा.
मामा त्या बाजूला मामा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पुष्पवान. इति भगवान सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्न सुगतो लोकविदो.
करताना आपल्या हातातल्या दीपाचं प्रज्वलन करतात. या ठिकाणी आदरणीय भंते आणि या शहापूर तालुक्याचे आमदार आदरणीय दौलतजी दरोडा साहेब.
पाहुण्यांना फक्त जायचे.
इदं बुद्धं बुद्धे सब्बेहि देवं नित्यहि पूजितं इमस्मिन् परिपाठेन इदं बोधियानं पटिलाभाये सवर्ततं. साधु साधु साधु. भगवान बुद्धाचा, भगवान बुद्धा.
आमदार साहेब बोलतात.
आजच्या या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सर्व सहकारी बंधू भगिनी आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये काम करत असताना आज अतिशय आनंद वाटतोय की कांबाऱ्याच्या शहापूरच्या जवळ असलेलं आमचं कांबारे गाव आणि या गावामध्ये आपण आज एवढा मोठा हॉल या ठिकाणी निर्माण केला आणि त्या हॉलमध्ये आपले तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती आपण या ठिकाणी स्थापन केली आणि असेच असेच कार्य आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये करण्याचा प्रयत्न करतोय.
जयवान इथं उभा.
निश्चितचपणे आई जगदंबा मला शक्ती देईल. डॉक्टर बाबासाहेबांच्या आशीर्वादाने, त्यांच्या कृपेने निश्चितचपणे पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या विधानमंडळात मला जायचं भाग्य लाभलं. मी सर्व आरपीआयच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.